नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल. मी आज तुमका घेऊन जात आहे देवगडमधल्या माझ्या एका अशा सुंदर, माका स्वतःक आवडणाऱ्या अशा रस्त्यावर ना. तुम्ही या रस्त्यावर अनेक वेळा प्रवास केला असाल. जरही तुम्ही जागा ओळखला असाल तर नक्की माका कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर ह्या गावात या आजूबाजू खंय राहत असाल तरी पण माका कमेंट करूक विसरू नको. चला, तुम्ही मस्तपैकी ह्यो व्हिडिओ एन्जॉय करा.
सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण. रामेश्वर, आरेश्वर, कुणकेश्वर, रवळनाथ, वेतोबा, मार्लेश्वर, लिंगेश्वर, हरिहरेश्वर, राजापुरात अवतरता गंगा. भगवती सातेरी भद्र.